म्हणता अख्ख्या अमरावतीची पब्लिक इथे व्हिडिओ काढता काढता, रोशन दादा व्हिडिओ काढता काढता भाऊले पतंग भेटली. अरे अरे बा, तर याच्यावर लिहिलं आहे ना, इंस्टाग्राम ID लिहिलं आहे शिवम 10 0 2005. त्याच्यानंतर युट्यूबवर सर्च मारत असेल तुम्हाला तर डायरेक्ट मारा अमरावती का shivam Rathod vlog. आपल्याला उडवता नाही यार. कारण कार्तिकले बम चांगल्यानं कापून गेली आहे ते. काय म्हटलं आहे का तान? काय म्हणतात, पहिली फर्स्ट पेज आहे माई. कटली कटली त्याची कटली, त्याची कटली वाटते. काय त्याची कटली? अरे त्याची कटली.
त्याची काढली. अरे बाप रे बाप,
अरे पहिल्यांदा कापली. म्हणता अख्ख्या अमरावतीची पब्लिक तर इथे व्हिडिओ काढता काढता, रोशन दादा व्हिडिओ काढता काढता भाऊले पतंग भेटली. अरे अरे आज आज मकर संक्रांती कालच होती ना? काल होती, पण आजच आम्हाला पतंग भेटली. आज आपण करू, काय विषय आहे काय?
पतंग भेटली तर आपण करू.
हे बा पतंग घरी घेऊन जा आपण.
तर पतंग मी हे घरी घेऊन जातो आणि मस्त आमच्या इकडे मांजर आहे.
अब ढोल चांगला आहे ना?
चांगला भेटला बा, दोन आहे.
हो ना. एक एक टाइम होता का ह्या पतंगीच्या मागे आम्ही धावो, पण आज एक टाइम असा आला का स्वतःहून भेटली.
भेटली नव्हती आम्हाला डुग्गी नव्हती भेट पडलीची डुग्गी. आज कागदाला भेटला आम्हाला.
आज ढोल भेटला, मांजे भेटला. किती मोठा आहे रे?
अरे जास्त मोठा नाही काय, 2 फूट.
आहे नाही नाही मग इथेच भेटला, फरशी स्टॉप पाशी भेटला भाई आम्हाला. असं म्हणून म्हणतो, फिरत राहा, व्हिडिओ व्हिडिओ काढत राहा, कधी काय भेटते, कधी काय भेटते काही सांगता नाही येत.
आणि अशा पतंगा भेटते, कधी काय भेटते काही समजत.
एक दिवशी गर्लफ्रेंड बी भेटून जाईन, जे मला नाही भेटते आतापर्यंत. तर मग आता आलो आहे आपण. हा पाय काय थोडं आला तर ना पतंग.
पतंग पतंग उडवायला आम्ही.
हे पाय, पतंग बी रेडी आहे, चक्कर बी रेडी आहे. आता एवढी गरीब आहे आम्ही का चक्करसाठी काडी नव्हती, तर आम्ही इच्छीच काडी तोडली झाडाची आणि तीच टाकली. ठीक आहे. तर आता याच्यावर नाही का मी माझ्या इंस्टाग्राम IDचं नाव लिहितो आणि यूट्यूब चॅनलचं नाव लिहितो. आणि ज्याच्यापाशी जाईन मला काही करा ना, फॉलो करा हे नका, फक्त मला एक मेसेज टाकजा का दादा आमच्यापाशी पतंग आली आहे. ठीक आहे. अगर पोरीले आलं तर मग तर टाकजाच बाई, कारण मला काही गर्लफ्रेंड नाही नी, टाकजा. ठीक आहे.
तर भाऊ आपली ID टाकत आहे. हे मोठ्या अक्षरात टाक रे, दिसली पाहिजे. सोबत माही बी ID टाकून देतो.
हो.
माही बी ID टाकायला लावता येईल मग.
हो.
टाक टाक ID टाक. अमरावती का शिवम राठोड.
हां, अमरावती का
तर अमरावती का शिवम राठोड हे टाकून दिला तर गपकन ID येते भावाची.
ब्लॉग. हो. हे बा, तर याच्यावर लिहिलं आहे ना, इंस्टाग्राम ID लिहिलं आहे शिवम 10 0 2005. त्याच्यानंतर युट्यूबवर सर्च मारत असेल तुम्हाला तर डायरेक्ट मारा अमरावती का shivam Rathod vlog, डायरेक्ट घेऊन जाते. एवढी तर थोडीफार फेस व्हॅल्यू बनलेली आहे. त्याच्यानंतर मग आणखी मेन चीज दिलेला आहे, ज्याच्यापर्यंत हे जाईन ते I love you all असं लिहिलं आणि कार्तिकचं लिहिलं.
ठीक आहे.
चला मग आपण आता उडवणार आहे. ठीक आहे, चला मग सोबत राहा.
तर पहा आमची पतंग उडालेली आहे. तुमचा भाऊ पहा, तुमच्या भावाला काही येत नाही <laughs> पतंग उडाला.
अरे पतंग उडवली नाही आहे कधी.
तरी पण ट्राय करून राहिला तुमचा भाऊ. उडव रे उडव रे, चांगली गेली पाहिजे पतंग उड.
अबे हवा नाही रे, हवा सोबत नाही येऊन राहिली काही. आई शप्पथ हवा नाही येऊन राहिली यार.
आवाज तर नाही आहे, आवाज तर नाही आहे.
हवा नाही, खरंच हवा नाही बाय ना एवढं दूर.
बा का अशी उडवा लागते हे पहा ना,
गाडी उडवली आहे, पतंग धन्यवाद.
अशी उडवा लागते काय तर पतंग भाई आपल्याला उडवता नाही यार, कारण कार्तिकले बम चांगल्यानं कापून गेली आहे ते, म्हणून कार्तिकले माहिती आहे कशी कापा लागते तर पतंग. <laughs> हे खरी गोष्ट आहे भाई. ते बाय जाऊ दे भाई, जाऊ दे भाई, खाली नको येऊ दे बघ पतंगले.
हा बा, डील आहे ना?
काय म्हटलं? आहे का तान?
चालेल ना? हा, लागली.
तान आहे, तान घे रे, घे, घे, जाऊ दे ना ढील, जाऊ दे ना, जाऊ दे ना ढील, तुला सोडून ढील जाऊ दे रे कार्तिक. ते पाय तानवर लागली ते, थांब रे भाई, सध्या तानात लागली आहे भाई.
चलो भाऊ गाईस, तानात लागली शेवटी.
ते पाय हे जे आहे ना, हे पांढरी कलरची जे उडून राहिली ते आमची पतंग आहे.
अरे स्काय ब्लू कलर
आणि हे जे आहे ना, हे छोटीवाली डुग्गी, हे यांची पतंग आहे.
ब्लॉगिंग
आहे हे यांची पतंग आहे ना, ती पतंग आहे ना रे.
अरे भाऊ, त्या तिथं मित्र उडू आला ना.
ते पाना लागली का तानात? घे, जाऊ दे ना, जाऊ दे ना, ढील जाऊ दे ना,
थांबा, आपली पण जाऊ दे झील.
जाऊ दे ना बे, जाऊ दे, जेवढ्या लंबी होते तेवढ्या लंबी जाऊ दे. चक्कर पकडायचा काम येतो भाई आम्ही. आणि हा पाय ना, सांड्याचा सांडा उडून राहिला, धप्पा धप्पा धप. कॉलेज इथंच आहे आमचं समोर. मग मजा तर येते रे, लय लय मजा येते. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे तानात.
चालला मोठा.
भाई पतंग कपली तर चांगलं वाटते, काही विषय नाही आहे. पतंग कपली गिपली तर आम्ही कापासाठी आणली, कारण आम्हाला फुकटाची भेटली आहे, ते सापडलेली आहे.
आम्ही कामासाठी आणली भावांनो,
पण कसं आहे, पोरीनं कापून नाही जाऊ, पोराचं लय मन दुखते, दिल दुखता है दिल, जो इसका दुखा हुआ है.
फुकटाची भेटली. अरे तुटा आहे ना
<laughs> टूटा है बोलते, टूटा है, बहुत खराब टूटा है बोलते इसका, खूप खराब तुटते रे बाबा, समजले का? आणखी हा आपला बिग बॉसमध्ये गेलेला आहे आपला काय ना रोशन दादा, तर त्यांना जाऊन लाईक,
रोशन दादा.
त्यांना जाऊन वोट करा, वोटिंग करा, कारण आपल्या अमरावतीचा ट्रॉफी आली पाहिजे रे भाई, कारण अमरावतीचा कोणतरी देसी बॉडी बिल्डर गेला आहे भाई.
हा, सपोर्ट करा गाईज, कंटेंट क्रिएटर्स.
आम्ही जाऊ, हां आम्ही जाऊ नाही तर नाही जाऊ. हां, all Marathi content creators, all Marathi content आम्ही आहे भाई, आम्ही सरळ सांगतो, अभिमानाने सांगतो, आम्ही मराठी कंटेंट क्रिएटर्स आहे. ठेव रे, खालीच ठेव, खालीच ठेव, खालीच ठेव.
तर तुमच्या भावाच्या हातात दिलाय मी. तर पतंग दिसून राहिली का आमची? तेव्हा तेव्हा पतंग दिसली का? दिसली का? दिसली का? तर तुमचा भाऊ उडून राहिला आता.
पेचा लावून पेचा लागली आहे ना.
पिचा लावतो, पिचा लावतो का भावा? लाल लाल लेकरं पिचा लावतो तो.
अबे हा काय करणार तिकडं बा, पेचा लागलेली आहे.
अरे बापरे, पेचा लागली आहे म्हणते भाऊ.
अबे मांजा पाहिजे, मांजा.
मांजा गेला तरी फरक नाही पडत. अरे यार, अजून उडवायची होती, काय करू यार.
हो ना, हो ना, पाहिजे पाहिजे.
इल्ले घाई, लहान लेकराला घाई.
लाईन लागली, लईच घाई होती ना. काय माहिती आता पहिली फर्स्ट पेचा आहे माही.
ए काठू नको रे. गडी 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 गडी, ढिल्ले ढिल्ले ढिल्ले, अबे ढिल्ले ना, ढिल्ले ढिल्ले ढिल्ले.
कटली कटली, त्याची कटली, त्याची कटली वाटते काय, त्याची कटली. अरे त्याची कटली, अरे पहिल्यांदा कापली.
त्याची काढली. अरे बाप रे बाप, अरे काढली, अरे काढली बा.
अरे जिंदगात पहिल्यांदा पडता पाय ना, पोटे पाय, पोटे दाखव, पोटे दाखव ना, पोटे इकडं.
ओ पोटे बा, पोटे पोटे कसे पतंगीच्या मागे चालले.
तेव्हा तेव्हा त्याचीच पतंग कटली.
त्याची पतंग कटली बरं का?
अरे बापरे बाप, आठ.
मजा आली का नाही शिवाय?
भाई जिंदगीत पहिल्यांदा कापलं भाई मी ना. पोरीला तर कापलं नाही, पण पतंग जरूर कापली आज. आज माझे अबे आपली पतंग कोणत्या याच्यात गेली? एवढं तू आता अबे हातापासून दुखून राहिले माय.
ते
भाई एवढ्या दूर पतंग गेली आहे, कुठे गेली, कुठे आहे माय?
ते काय झुम करून दाखव, आई.
<laughs> झूम तेवढा काय आयफोन आहे का आपल्या याच्या? विवो आहे ना बाबा, फक्त विवोच्या याच्यात चालू आहे. कसे कुठे आहे बे पतंग काढत्या? तुम्हाला दिसत आहे का आबाळात? निळ्या कलरचीच पतंग आहे म्हणा आमची.
निळ्या कलरची दिसून मी नाही म्हणा.
नाही दिसून, खरंच खरंच नाही, मलाच तर नाही दिसून राहिली बा एवढा रिअलमध्ये असून बी. ते पा, पण वरतच गेली आहे. कारण हे बा याचा मांजा दाखव रे मांजा. हां मांजा हे
तिला वरती गेली सरळ बाजू.
ते बा सरळ बा, ते दिसली, ते दिसली आता.
वेगळी फिलिंग येते.
आता ना भाई खूप चांगली फिलिंग येते.
असं वाटते तिथं हे जे डोर आहे तिथं लागून राहते,
हां तेव्हा मजा येते, कारण असं करत नाही म्हणा आम्ही कधी.
मजा येते.
चला समोर ये ना इकडे, काय मागं मागत आला.
असं झटके
आता झालं ना पतंग भाई आमची गाईच तर पतंग तणलेली आहे, गेली आता ते मस्त. आता आमची जोपर्यंत मस्ती चालणार तोपर्यंत चालणार गोष्टी वगैरे. मग त्याच्यानंतर आम्ही त्याला त्या पतंगीला स्वतः कापून देणार आहे. ज्या पोरापाशी वगैरे देणार. आमची फक्त एवढी इच्छा आहे का बा जा, अगर आमची ID लिहिलेली आहे ती सर्च मारून फक्त हेच टाकदा, हे दादा आमच्याकडे ते पतंग पोचलेली आहे, आलेली आहे.
आलेली आहे.
तर बस बस, बाकी काहीच नाही, आमचं काहीच म्हणणं नाही. पाहिजे मांजा पाहिजे. ते पा जे पप्पा पतंग उडून देत आहे लहान पोराला भाई. म्हणजे मकर संक्रांती म्हणजे असा त्योहार आहे ज्याच्यात लहान लेकरासाठी काही पण करतात आपले पप्पा, जे आमच्यासाठी पण केलेलं आहे. दोघांची वर्ष चालू आहे. निळीवाली आमची आहे आणि ते जे पिवळी आणि ऑरेंजवाली आहे ते दादाची आहे. कोणाची आहे काय माहीत, भाऊची पण चालू आहे. कार्तिक भाऊ इकडे ढील देणं चालू आहे कार्तिकचं. पाहू शकता, ले रग्गा ले रग्गा ले रग्गा. कार्तिकच्या पण ढील दिलं. अबे काय माहीत काय गुण राहिला काही नाही. ते पतंग कुठं इथं आम्ही स्वतः पतंग सोडून दिलेली आहे. ते पा दिसू शकता तुम्हाला, ते पा हाय ते आमची पतंग चाललेली आहे. कारण
काहीतरी मांजा.
पकडला ते पाय माझ्या पतंग गेला आणि तो कोणाच्या पोराच्या हातीत आला वाटते. ग्राउंडवरचाच पोरगा आहे तो, त्याच्या हाती आला तो. पा तो पा तो पा तो पा तो पा तो पा तो पा तिकडून पकडली त्यानं. ते पाय ते पाय हाय काय रे कार्तिक पकडली.
अरे मजा आली. कटली आमची, आमची कटली आमची.
हो मजा आली यार. आम्हाला ते पतंग उडवण्याचा इंटरेस्ट नाही पण यार मजा आली. तेव्हा ते लहान पोरं, तर त्या लहान पोरापाशी जाऊ आणि त्या लहान पोराला नाही का आपण विचारू. ठीक आहे, झालं का रे गुण? ले बेटा गुण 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 गुण. <laughs> भाई आम्ही एक पतंग कापली बी आणि आता आम्ही स्वतःहून आमची पतंग सोडून दिली आणि त्या लायकरांनी हे केली, पकडली. चांगलं वाटतं. चला आपण त्यांना विचारू. भाई, आमचा झाला आहे ब्लॉग खतम पतंगीचा आहे काय.
आम्ही चाललो घरी.
आम्ही चाललो आता घरी. आमच्या त्या पोरानं पतंग पकडली आणि त्या पोराला वाटलं का बा आम्ही पतंग घेईन म्हणून पळून गेला पहिलेच. अरे बाबा आम्ही पतंगीची लालची नाही, आम्हाला फक्त ब्लॉग काढायचा होता आणि आम्हाला फक्त मजे घ्यायचे होते. पतंग आणि मांजा काय ते तर अशीच आणतो. काय रे कार्तिक?
पकडता मांजा ना काय.
अरे आम्ही असेच देऊन देतो मग, आम्हाला टेन्शन नाही. जाऊ दे भावा, जिथे घेऊन जाय ID मारजो आणि हाय टाकजो. ठीक आहे, आणखी काही?
काही नाही बाबा, चलो खतम, Tata bye bye.
चला मग भेटू मग, Bye bye next ब्लॉगमध्ये. ठीक आहे, बाय.
चलो लागूया फिर.
<laughs>